पुढच्या याच्यामध्ये जाऊया. वार्षिक पीक योजना खालील कोणत्या बाबीवर अवलंबून असेल? वार्षिक पीक योजना कोणत्या बाबीवर अवलंबून आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्या बाबी जर बघितल्या तर त्याही 5 बाबी आहेत. वर्षभर असणारी मजुरांची जी उपलब्धता आहे, शेती करायचं म्हटलं तर मजूर काम एकदाच येतं मोठ्या प्रमाणात आणि त्यावेळेला नेमकं लेबर नसतं, मजूर उपलब्ध नसतात. अशा परिस्थितीला वर्षभर असणारी मजुरांची उपलब्धता आपल्याला या वार्षिक पीक योजनेमुळे करता येते. पिकांचा उत्पादन खर्च किती आणि उत्पादनाची अपेक्षित किंमत किती मिळेल याचा अंदाज आपल्याला येतो. सगळ्यात महत्त्वाचा दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे काय, वर्षभर पिकाचा उत्पादन खर्च किती आहे, म्हणजे एखादं पीक आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यासाठी लागणारा खर्च किती आणि उत्पन्न आल्यानंतर त्याचं अपेक्षित उत्पन्न म्हणजे त्याचा उतारा किती निघणार आहे. तूर लावली तर आपल्याला किती क्विंटल तूर होईल बाबा, कापूस लावला तर किती क्विंटल होईल, याचा अपेक्षित उत्पादन खर्च आपल्याला या वार्षिक पीक योजनेच्या या बाबीमध्ये आपल्याला दिसून येतो. तिसरा मुद्दा आहे नगदी पिकासाठी भांडवल उपलब्ध आहे का. तिसरा मुद्दा काय, प्रश्न काय, नगदी पीक म्हणजे कापसासारखा आहे, मग या पिकाला उत्पादित करायचं असेल तर त्याला आपल्याला भांडवल म्हणजे पैसा आहे का, याचा आपल्याकडे नियोजन या आराखड्यामुळे लक्षात येईल. पाचवा मुद्दा आहे शेजारील शेतावर कोणते पीक योजना राबवलेली आहे का, हेही आपल्याला पाहणं गरजेचं आहे. शेजारील शेतावर, शेजारच्या शेतावर कोणतं पीक आहे असं परिणाम होतो का, तर होतो. आपल्या शेजारी कोणतं पीक लावलंय किंवा लागवड केलेली याचा परिणाम आपल्याला होतो का, तर होतो. सगळ्यात पहिल्यांदा कीड व रोगाचा परिणाम होतो. दुसरा होतो परागीभवनाचा. कशाचा? परागीभवन. परागीभवन होणं गरजेचं आहे, याच्यामुळे उत्पन्नात बदल होईल आणि त्याचा फायदा आपल्याला निश्चित होईल, याही गोष्टी आपल्याला लक्षात येतात. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ तो म्हणजे वार्षिक पीक योजनेचे फायदे काय, फायदा काय होतो यापासून. पहिला फायदा आहे बाजरी, ज्वारी, गहू, हरभरा इत्यादी पिकापासून शेतकऱ्याला अन्नधान्य आणि शेतीला जोडून असणाऱ्या गुरांना चारा मिळतो. ही लहान सहान पिकं घेतल्यानंतर यांना चारा जी काही बाजरी, ज्वारी, गहू, हरभरा ही आपली रोजच्या आहारातली अन्नाची पिकं जी आपण त्याला म्हणतो, या शेतकऱ्याला ती अन्नधान्य म्हणून वापरता येतात. आणि दुसरं म्हणजे त्यापासून उत्पादित होणारा जे काही भुसा आहे किंवा वैरण आहे ज्वारीसारख्या बाजरीसारख्या याच्यापासून ती सुका चारा म्हणून गुरांना चारा मिळतो. दुसरा फायदा आहे नगदी पिकापासून आर्थिक फायदा मिळतो. नगदी पिकं कापसासारखं जर घेतलं तर त्यापासून आपल्याला आर्थिक फायदा मिळतो.
तिसरा फायदा आहे, हिरवा वाटाणा, बटाटे, भुईमुग यापासून वर्षभर नियमित पिकं मिळतात. म्हणजे तुमच्या आराखड्यामध्ये भाजीपाल्याला किती स्थान आहे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला कोरडवाहू शेतीमध्ये ते शिकवलं, कमी कालावधीची, कमी जीवनक्रमाची पिकं कमी पाण्यामध्ये येणारी जर लावली तर काही भाजीपाल्याची पिकं जमिनीवर, उदाहरणार्थ कोथिंबीर जर सांगितलं तर सव्वा महिन्यामध्ये कोथिंबीर काढायला येते. किती महिन्यात? सव्वा महिने. सव्वा महिन्यामध्ये कोथिंबीर काढायला येते. म्हणजेच ती सव्वा महिन्यात आपल्याला किती पैसे देऊन जाणार याचाही आराखडा आपल्याला या वार्षिक पीक योजनेत बसविता येतो. मग हिरवा वाटाणा आहे, बटाटा आहे, भुईमुग आहे, या पिकापासून वर्षभर आपल्याला नियमित पिकं आपल्याला घेता येतात. जमिनीची सुपीकता वाढते. पुढचा फायदा आहे. चौथा फायदा काय? जमिनीची सुपीकता. आता सुपीकता किती, कशी काय असते व दरवेळेस मुद्दा येतो सुपीकता. आपण जेवढं खातो किंवा जमीन किंवा पिकं जेवढी मातीतून खातात तेवढं त्या ठिकाणी उपलब्ध झालं तर ते पुढच्या पिकाला क्रमप्राप्त प्राप्त होईल, नाहीतर त्याच्या अडचणी निर्माण होतील. म्हणून सुपीकता टिकवणं तितकीच महत्त्वाची. वर्षभर पाचवा फायदा आहे, वर्षभर मजुरांना काम मिळते. वर्षभर मजुराला काय होतं? काम मिळतं. आणि वर्षभर काम केल्यानं त्या ठिकाणी शेतीच्या व्यवसायामध्ये मजूर स्थायी राहतो. आपल्याकडे मजुराचे तुटवडा शेतीमध्ये भरपूर आहे आणि हे मजूर कमी असल्यामुळे आपल्याकडे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आपल्याला दिसून येतात. नेमकं काढणीच्या वेळेला, मळणीच्या वेळेला किंवा याच्या टायमाला आपल्याला नेमकं मजुराचा तुटवडा भासतो. अशा वेळेला आपल्याकडे जुन्या पद्धती खूप चांगल्या होत्या पहा. त्यावेळेस आपल्याकडे सोबत कुणास तरी रोजाने जायचं, त्याच्या ठिकाणी 4 दिवस करायचं, त्याचं काम 4 दिवस करायचं, आपलं पुन्हा 4 दिवस करायचं, या दृष्टीनं काम चालायचं. आता तसं राहिलं नाही, कारण वृत्ती संकुचित झाली. संकुचित वृत्तीचा परिणाम आज दिसून येतो की त्याच्याकडे मी का करू, मी त्याच्याकडे का करू, असे विषय निदर्शनास येतात. असो, हे 5 फायदे तुम्हाला या वार्षिक पीक योजनेचे आहेत. पिकाची वार्षिक योजनेवर प्रश्न येतो, प्रात्यक्षिकलाही आहे हा टॉपिक आणि भौतिकलाही आहे. नियमित व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि पुढचा व्हिडिओ नक्की पुढे टाकल्यानंतर पहा. धन्यवाद.